आजपासून आपण एक नवीन सेगमेंट सुरू करत आहोत, चौकटीतली बातमी. चौकटीतल्या बातमीमध्ये तुम्हाला एका विशेष घडामोडींची थोडक्यात माहिती देण्यात येईल. वेगवेगळ्या विषयांना या चौकटीतल्या बातमीमध्ये स्पर्श केला जाईल. आजची चौकटीतली बातमी आहे, केंद्र शासनाने प्रोव्हिडंट फंडमधून 100% रक्कम विड्रॉ करण्याची परवानगी किंवा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे शिक्षणासाठी, घरखर्चासाठी, आजारपणासाठी त्या त्या व्यक्तीला पैसे काढता येऊ शकतील. पूर्वी जे 13 किचकट नियम होते, ते आता तीन नियमांमध्ये शिथिलता आणण्यात आलेली आहे. त्यामुळे आजची महत्त्वाची आणि चौकटीतली बातमी ठरलेली आहे, प्रोव्हिडंट फंडमधनं 100% रक्कम विड्रॉ करता येणार. चौकटीतल्या बातमीसाठी पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.